ही झाडावर कसा असतो माहितीये का?
कसा असतो सांग बघू.
हे जर लगीन झालेलं सागर, आणि हे जर लगीन असं झालं की लहान असताना पाण्याला बाशिंग बांधून लगीन झालेलं, आणि ह्यो बावीस वर्षाचा घोडा झाला,
बर, शाबास बांधरा. बावीस वर्षाचा?
आता साठ वर्षाचा आहे बरं का.
ए नाही, एज कमी आहे माझी आता सध्या.
पाक पांढरी झाली ती रोज काळा लावतोय.
नाही नाही, चेक करून बघ.
चेक काय करायचं, आम्ही रोज तुझ्या संग जाईल.
अरे मी अजिबात काय करत नाही.
गड्याचं पाण्याला बाशिंग बांधून लगीन झालेला गडी बावीस वयाचा झाल्यावर त्याच्या आई वडिलांना सांगितलं लगीन झाले, मग बायको माझी कुठल्या गावात असत्या?
बर, मला कुठं माहित आहे, मला कुठं माहित आहे माझं लगीन झाले म्हणून.
अरे पण आम्हाला माहिती की आम्ही केले या.
तुम्ही केलाय वे?
होय होय.
मी तेव्हा लहान असेल रे.
मग बायको माझी कुठं आहे?
बायको असेल की त्या पलीकडल्या गावात.
सासरवाडीत आहे हायवे.
हा
गड्याने विचार केला आता सासरवाडीला जायला पाहिजे.
बरोबर आहे.
बघा किती शाना जावा यो.
पहिलं एसट्या नव्हत्या, चालत जायला लागत होतो बाबा.
गड्याने ठराव केला उद्या जाणार बायकोला भेटायला सासरवाडीला.
अरे जाणार
बर पायात चप्पल नाही, अंगावर अंगावर चांगली कपडी नाही ती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गडी कवा आंघोळी
करत नव्हता,
तोंडानं सांग, तुझ्या तोंडानं सांग.
नाही करत नव्हता सोड.
मग गड्यान तर ठरवलं सासरवाडीला जायचं.
आता तुझ्या नादाला लागलोय म्हणताना कुठेतरी शॅम्पू लावायला लागलो या.
अरे पाटील म्हणजे पाटलाचा धर्रा असतोय, पाटलाकडनं एक नवीन फॅन घेतला गड्यानं.
ए पाटलाच नाव वाट घेऊ नको लागा, तिला येड आहे.
का पाटील येडा असते?
आता पैसे घेते
पाटील किती जरी येडी असली कानपाडात किती बी हाना फक्त पाटील म्हणा म्हणते.
तर अरे येताना पैसे देते आणि जाताना मागून घेते, असा पाटील आहे तो.
नाही पाटील आहे ना होती.
होय.
मग पाटलासारख्याकडनं पॅन्ट घेतला.
बर,
आरेवाडी या पुजाऱ्यांना बघते बाबा रोज ताजा पैसा आहे.
पण तुझं सांगायला जा माझं.
आरेवाडीच्या पुजाऱ्यांकडनं गॉगल घेतला, कारण रात आंधळी होती, दिवस मावळला घ्यायला दिसायचं कमी येत होत.
शबास. बर,
आणि निंबाड्यासारख्याकडनं शर्ट घेतला.
ए त्याला बोललो काय, ती मला गाडीवर आणते या.
आपला राजनीचा सागर आहे की शाहीर,
हा त्याला म्हणते खपवून घेते या.
त्या जोडीदाराकडनं एक शंभर पन्नास रुपये खर्चाला घेतलं.
ए देते ते मला ऑनलाईन मारते मागितल्या मागितल्या.
काय लागा एकाकडनं बूट घेतलं, एकाकडनं पॅन्ट, एकाकडनं शर्ट,
आणि एकाकडे बेल्ट. आता
गॉगल काय लावलेला ना गडी चालला की सासरवाडीला.
हे बघा ते
ए सासरवाडीला चाललाय गडी.
अरे बेल्ट मागून आणला, हे बघ बेल्ट आणला या, हाय कमरला माझ्या.
आणि शेवगडी सासरवाडीला चाललाय.
बर,
आमच्यासारखं रोही सारखे चार पाच मित्र गाठ पडलो.
रोहित दादा काय बोलू नको, मुंबईचा वाघ आहे तो.
अरे तातोबा, अरे कोणीकडे चाललाय सकाळ सकाळ?
बोल की. ए माझी बायको आणायला चाललोय मी.
अरे ह्याला का बायको होती? बायको दुकानात भेटते काय?
नाही नाही,
ए बघा या सागरला बायको नाही, कितीला भेटते सांगितलं त्याला.
अरे दुकानात भेटत नाही,
मग म्हणलाच की बायको नाही चाललोय.
माळव्याच्या पेटत भेटत्या.
मायाच्या पेटीत भेटत्या म्हणजे तो आणि सागरला बघायची पोरगी मिळेल झाली त्याला,
होय, तुला तुला पाहिजे का एखादी? ते असाच फिरला तर चालतंय, आरवाडीचा पुजारी आहे.
म्हणजे भंडारा लावत.
हा
आता असाच म्हणजे भंडारा लावतच फिरला पाहिजे.
हा बरोबर आहे, ती पुजारी आहे.
बरं असू दे, तू बायकोकडे चाललायस म्हणजे मग बायको तुझी किती पायाची आहे?
बर. होय. बायको तुला काही चाल डोसक्यात हाणू का?
अरे माळव्याच्या पेटीत भेटते म्हणलास ना, म्हणताना म्हणले किती पायाची आहे?
होय. अरे दोन पायाचे, दोन हात आहे, ती नाक आहे, डोळा आहे.
हाय का तर तो जाऊन बघितलायस का?
होय. आईला मी अजून बघितलो नाही रे.
मग बिन बघायच्या आधी काय तू काय वहीक सांगायला काय ब्राह्मण लागला का पंचांग करायस?
ए तसलं काय बोललो नको मी सर, डायरेक्ट हेळवी आहे.
हा
रेकॉर्ड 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 सगळं माझ्याकडे आहे.
बर असू दे, तो सासरवाडीला चाललाय लगा येडाय खोड्या, असं जायचं नसते सासरवाडीला.
होय. मग कसं जायचं?
असा गेल्यावर लगा तुला दहा दिवस लागतील.
मग कापड काढून जाऊ.
वाटणी जाऊ कापडे नव, वाटणी जाऊ नको. वाटणी गेलास तर गिरडी जाण बासाचा प्रवास किती, आता किती वेळ झाला या?
साठ किलोमीटर आहे, साठ सत्तर किलोमीटर असेल की
किती आहे? त्या सागरचा दम लगा नऊ वाजल्यापासून बहादरांना वाटले या.
जिल्हा. होय, वाटले वाटले सोड.
मग किती अंतर आहे बघ, रस्त्याने जाऊ नको, मधनं जा मधनं.
बरोबर आहे. हिथनं जाऊ का असं सरळ मधनं?
हे ह्या तारतनं या काट्यातनं जागी
मग ह्याच्यावर उडी घालू का?
याच्यावर उडी नवर ह्याला अडकली का नाही मग पाहुणं कुत्री सोडती ती, मग मागलं काय राहत नाही.
हा, पाहुणं कुत्री बी आहेत काय? ह्याला चावाय सोडा, मी काय येणार माणूस आहे सोडा.
बाबा गड्यानं मित्राचं ऐकलं, मधली वाट सोडला आणि कसं सांगितलं, अरे पुढे एकदा मागे एकदा, लपत छपत लपत छपत जाईल म्हणजे सासरवाडी लगेच येत्या.
बर. आणि सांगितलं आईला काय शान आहे रे तुझं, ऐकायला लागते का?
गड्याला पटलं बरं का, आईला असं केल्यावर सासरवाडी लगेच येते म्हणल्यावर गडी चालला की ऐकत सासरवाडीला.
बरोबर आहे. छाती मोडल, छाती मोडल.
पुढे एकदा बघायचा, मागे एकदा बघायचा, पुढे एकदा बघायचा, मागे एकदा बघायचा, असा करत करत गडी सासरवाडीला चाललेला.
बरोबर आहे,
आणि तिथं एका मामाचा शाळू हुरड्याला आलेला
बरोबर आहे. इथं मामा बसलाय, माझा मुंबई जोडीदार आहे, डिंबाडी हा इथं.
आहे काय? हा, त्या दिंबाड्यासारखा शाळू एका हुरड्याला आलेला आणि कोण तर चोर यायचं रोज रात्र चोरून येत होत.
हा बर, बरोबर आहे बाबा.
रात्र रोज चोरून न्यायचं.
होय,
त्यांनी ठरवलं आता कोण का असणार पण चोर धरल्याशिवाय आज त्याला सुट्टी नाही.
सुट्टी नाही. बरोबर आहे.
पाच सहा गडी शाळवात भोवतणी लपून बसलेलं
हे असलं जाडजूड गडी
आणि तुझ्यासारखा नवरदेव मागे एकदा पुढे एकदा मागे एकदा पुढे एकदा. गड्यान ध्यान ठेवलं, लगा पुढे एकदा बघते, लगा मागे एकदा बघते, लगा चोर घावला बघ, चोर घावला बघ.
आज ह्याला आज धरलं तर आजच धरायचं ना, उद्या घालणार नाहीये.
सगळ्यांनी जाळं केलं, गडी एवढा धरला.
बर, अरे मारू नको.
हे लाव रट्ट, रट्ट लाव, रट्ट लाव, इकडे इकडे इकडे.
मग चोरी केला नाही हराम कोरा. तिकडे एकदा बघतोय, इकडे एकदा बघतोय, कोण आहे का नाही.
तुमची वळवळ चालायची नाही, तुमची गडबड चालायची नाही. अरे वळवीचा वस्ताद शंकर शाहीर आहे, गाण्याच्या बादशाह शंकर शाहीर. या गाण्याचा जादूगर शंकर शाहीर आहे, या गाण्याचा जादूगर शंकर शाहीर. वळवळ चालायची नाही, अरे ही गडबड चालायची नाही, तुमची वळवळ चालायची नाही, अशी गडबड चालायची नाही. अरे या गाण्याचा जादूगर शंकर शाहीर आहे, चालीचा बादशाह शंकर शाहीर. हे चालीचा बादशाह शंकर शाहीर आहे, गाण्याचा जादूगर शंकर शाहीर. आता बच्चे कोणाला माहिती का?